The Daily Update News.
जिल्ह्यातील अंगणवाडीत दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात निकृष्ट धान्याचा पुरवठा, मनसेने दिले जिल्हाधिकाऱ्यांना पोषण आहाराचे पाकिट, मनसेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्ह्यातील अंगणवाडीत पोषण आहाराला कुपोषणाचा तडका, अनिल हमदापुरे. लहान मुलांना उलट्या, मळमळ व पोषण आहाराला दुर्गंधी, कडसरपणाच्या तक्रारी, संबंधित कंत्राटदारावर कार्यवाहीची मागणीसाठी मनसेचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात अंगणवाडीतील वय वर्ष 7 महिने ते 3 वर्ष तसेच गरोदर व स्तनदा माता यांना पाकिट बंद पोषण आहाराचं वाटप करण्यात येते. यामध्ये शासनाच्या वतीने पाकिट बंद मूग डाळ, तांदूळ पाकिट तर तूर डाळ पाकिट, तांदूळ पाकिट, मल्टीग्रेन गोड पिठाचा शिरा या घटकांचा समावेश करण्यात येतो. परंतु दुर्दैवाने नगरपालिका क्षेत्र आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागात या आहाराविषयी अनेक तक्रारी मनसेला प्राप्त झाल्या आहेत. यात प्रामुख्याने शासनाद्वारे पुरवण्यात येणाऱ्या धान्यामध्ये एका विशिष्ट प्रकारचा वास येत असून धान्याची चव देखील कडसर आहे. तसेच हे अन्न शिजवताना खूप त्रास जात असून अनेक लहान मुलं सदर आहार खात नसून परिणामी पालकांना सदर आहार गुराढोरांना लावण्याची वेळ आली आहे. या विषयाची गंभीर दखल घेत मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना पोषण आहाराचं पाकिट नेऊन यातील भ्रष्ट कारभाराची माहिती देत या पोषण आहाराचा पाढा वाचलाय. याप्रसंगी तिवसा, वणी, वाघपूर, भोसा, उमरसरा येथील नागरिकांनी कारवाईची मागणी केली आहे. याप्रसंगी मनसेचे देवा शिवरामवार, जिल्हाध्यक्ष मनसे, अनिल हमदापुरे, शिवम नांदुरकर, आकाश उपरे, ईश्वर देऊळकर, प्रथमेश पाटील, एकनाथ राठोड, सोनू गुप्ता, तुषार चोंडके, सौरभ अणसिंगकर, लकी छांगणी, प्रतीक चौधरी, अनिकेत सुरटकर, बबलू मसराम या सहा मनसेचे कार्यकर्ते आणि ग्रामीण भागातील पालक उपस्थित होते. सदर निवेदनाचं गांभीर्य लक्षात घेता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला व बाल कल्याण विकास, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्याधिकारी, नगरपालिका मुख्याधिकारी यांनी यात गांभीर्यानं लक्ष देण्यासाठी मनसेच्या वतीने पाठपुरावा करण्यात येणार आहे.
हा माल लहान मुलाला 0 ते 3 वयोगटातील व स्तनदा व गरोदर मातांना देण्यात येते. हा माल महिला व बालविकास मंडळातर्फे लहान मुलाला व कुपोषित मुलांना देण्यात येते. या मालामध्ये अळ्या तसेच कोंड वगैरे येऊन नाही का, म्हणजे याच्यामध्ये मुलं तर खाऊच शकत नाही. आम्ही जनावराला हा माल चारून राहिलेलो आहे. एवढा माल खराब आहे की जनावरं यांच्यामध्ये आम्ही जनावरांना चारत आहोत. लहान मुलाला कुपोषण तर दूर होतच नाही, पण यामुळे बालकांना इजा पण होऊ शकते. उलटी, हागवण, डायरियासारखे रोग या मालामुळे होऊन राहिलेले आहेत.
गुराढोराचा मुद्दा बोलला का?
ओके. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अंगणवाडीमध्ये वय वर्ष 7 ते 3 वर्षातील वयोगटात मुलांना सोबत स्तनदा माता, गरोदर माता यांना या आहाराचं वाटप करण्यात येते. हा आहार निकृष्ट दर्जाचा येत असून अनेक मुलांना उलटी झाल्याच्या तक्रारी, सोबतच त्यामध्ये मळमळ वाटणे, कडसड वाटणे अशा प्रकारच्या अनेक तक्रारी यवतमाळ जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्राप्त होत आहे. संबंधित ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. सोबतच यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे कुपोषणाचं प्रमाण वाढत आहे त्याला कुठं ना कुठं ह्या सर्व गोष्टी जबाबदार आहे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन याविषयी सर्व कल्पना दिलेली आहे. सोबतच हा निकृष्ट दर्जाचा माल तात्काळ बंद करण्यात यावा आणि जुन्या पद्धतीने ज्याप्रमाणे वेगवेगळे धान्य अंगणवाडीत देण्यात येत होतं त्या पद्धतीने धान्याचं वाटप करण्यात यावं अशा स्वरूपाची मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. अंगणवाडीमध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढल्यामुळे हे मुलं अक्षरशः, हे नागरिक जे आमच्याकडे आलेले आहे मनसेकडे, त्यांनी अक्षरशः हे धान्य गुराढोरांना लावण्याची वेळ आज महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांवर, पालकांवर आलेली आहे. शासनाला मी एवढीच विनंती करतो की तात्काळ हे निकृष्ट धान्य परत करून नव्याने कुपोषित मुलांसाठी आहारासाठी एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार धान्याचा पुरवठा करावा. संबंधित ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करून तात्काळ याची ते कंत्राट रद्द करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.